महाराष्ट्रामध्ये सध्या मराठी विरुद्ध गुजराती असा वाद प्रचंड पेटलेला आहे. असंच काहीसं चित्र सध्या तेलंगणामध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. तेलंगणामध्ये गुजराती आणि मारवाडी व्यापाऱ्यांच्या विरुद्ध तिथले प्रादेशिक पक्ष हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि या वादाला नेमकी सुरुवात कुठून झाली, या स्पेशल रिपोर्टमधून जाणून घेऊयात. तेलंगणामध्ये मारवाडी गो बॅकचा नारा, भूमिपुत्र विरुद्ध मारवाडी वाद पेटला. मारवाडी समाजाविरोधात स्थानिकांचा कडकडीत बंद. जहां ना जाय बैलगाडी वहां पे जाय मारवाडी ही म्हण म्हणजे मारवाडी समाजाची ओळख आहे. पण हीच ओळख आता मारवाडी समाजासाठी अडचण झाली आहे. मारवाडी गो बॅक असा नारा तेलंगणामध्ये दिला जातोय. मारवाडी समाजाविरोधात कडकडीत बंद पाळला जातोय. तेलंगणामध्ये सध्या मारवाडी गुजराती विरुद्ध भूमिपुत्र असा संघर्ष पेटलाय. प्रादेशिक पक्षांनी हा मुद्दा लावून धरलाय. मारवाडी आणि गुजराती व्यापारी हे स्थानिक व्यापाऱ्यांवर दादागिरी करतात, म्हणूनच मारवाडी गो बॅकचे नारे दिले जात आहेत. चार दिवसांपूर्वी या वादाची पहिली ठिणगी पडली. तेलंगणाच्या सिकंदराबाद शहरामध्ये कार पार्किंगवरून काही जणांचा वाद झाला. यावेळी मारवाडी आणि जैन समाजाच्या तरुणांनी जातीवरून हिणवत स्थानिकांना मारहाण केली. हाच मुद्दा तेलंगणामधील प्रादेशिक पक्षांनी उचलून धरला. बावीस ऑगस्टला मारवाडी समुदायाविरोधात बंदचं आवाहन करण्यात आलं. या बंदला स्थानिक व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळून साथ दिली. आता मारवाडी गो बॅकचा नारा हळूहळू संपूर्ण तेलंगणात पसरलाय. मारवाडी समाजासोबतच गुजराती व्यापाऱ्यांनाही स्थानिकांकडून टार्गेट केलं जातंय. दरम्यान या वादात भाजप नेत्यांनी मारवाडी समाजाला पूर्ण पाठिंबा दिलाय. मारवाडी समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं भाजप नेत्यांचं मत आहे.
आज जिनकी मानसिकता खराब है, जो अपने आप को राजनीति तौर पर फोकस करना चाहते हैं, प्रोजेक्ट करना चाहते हैं, ऐसे कुछ लोग, दूसरा कोई सब्जेक्ट उनको मिलता नहीं, क्योंकि गली के छोटे मोटे लीडर होते हैं. वो छोटे लीडर बड़ा लीडर कैसा बनना, ऐसा कुछ मुद्दे ढूंढते रहते हैं. तो ऐसे छोटे मोटे व्यक्ति जो अपने आप को बड़ा करने की जो सोच रखते हैं ना, ठीक है, तुम लीडर बनो, बड़ा बनो, हमें कोई आपत्ति नहीं है. लेकिन स्पेशली कई वर्षों से अपने दादा परदादा जिनके तेलंगाना में पैदा हुए, ऐसे हमारे मारवाड़ी, राजस्थानी, छत्तीस कौम के जो हमारे भाई बंधुओं को जो टारगेट किया जा रहा है, जो उनको बदनाम करने का जो प्रयत्न किया जा रहा है, यहां हम बर्दाश्त नहीं करेंगे।
तेलंगणातील विरोधाची लाट हळूहळू दक्षिणेकडील राज्यांमध्ये पसरतीये. तेलंगणामधील हैदराबाद, अमंगल, करीमनगर, वारंगल आणि निर्मल अशा शहरांमध्ये अनेक दशकांपासून मारवाडी समाजाचं वर्चस्व आहे. मारवाडी समाजानं टेक्स्टाईल, ज्वेलरी, इलेक्ट्रॉनिक्स, किराणा अशा व्यवसायांमध्ये दबदबा निर्माण केला. याउलट स्थानिक व्यापाऱ्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी सक्षम नसते. त्यामुळे मारवाडी व्यापारी प्रतिस्पर्धींना तग धरू देत नाहीत असा आरोप भूमिपुत्रांकडून केला जातोय.
कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस गुजरातमधलं दूध अमूल तिथे आणण्याचा प्रयत्न झाला, तिथं स्थानिक लोकांनी विरोध केला. त्यांचा महाराष्ट्रात सुद्धा मुंबईमध्ये शिवसेनेची मंडळी यांना पूर्वी जो गुजराती समाज त्यांचं जे त्यांचा जो अप्रोच होता स्थानिक महाराष्ट्रातल्या लोकांविषयी, त्या अप्रोचमध्ये बदल झाला म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या यांच्याकडनं सुद्धा अशा प्रकारच्या काही रिॲक्शन आल्या होत्या. तेलंगणा आणि त्याच्यानंतर याच्या बनारसमधून जिथे मोदी निवडून येतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे निवडून येतात, तिथे या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुद्धा अशा ज्या चर्चा होत्या त्या खऱ्या खोट्या माहिती नाहीत की तिथे गुजराती लोकांना जास्त कॉन्ट्रॅक्ट दिलं गुजरातमधल्या लोकांना. तिथले जे मंदिराच्या जे शिवा शिवाचं मंदिर आहे त्याच्या आसपासचे जागा मोकळी करण्याचा जो प्रश्न होता, तर त्याच्यानंतरचं जे काम मिळालं तर स्थानिक विरुद्ध गुजराती असा संघर्ष हे दोन तीन राज्यात पाहायला मिळाला. तशाच प्रकारचं कारण कदाचित.
मारवाडी समाज व्यापाराच्या निमित्तानं देशभरात पसरलाय. मुंबई, दिल्ली, हैदराबादसह असं एकही शहर नसेल जिथे मारवाडी मिळणार नाहीत. मारवाडी समाजानं वर्षानुवर्षे व्यापाराच्या निमित्तानं देशभरात प्रवास केला आणि प्रत्येक शहरात व्यापारी बस्तान बसवलं. त्या शहरांच्या जडणघडणीमध्ये योगदान सुद्धा दिलं. पण सध्या स्थानिक विरुद्ध परप्रांतीय वादाचं लोण देशभरात पसरलंय. अगदी महाराष्ट्रातही मराठी विरुद्ध गुजराती वाद सुरूच आहे. अशा तेलंगणामध्ये सुरू झालेली मारवाडी गो बॅकची मोहीम कुठवर तग धरतीये हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.